जेव्हा घाम घालतो माझा शेतकरी, तेव्हाच मिळते आपल्या सर्वांच्या ताटात भाकरी. शेतात जेव्हा घाम घालतो माझा शेतकरी, तेव्हाच मिळते आपल्या सर्वांच्या ताटात भाकरी. आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित शेतकरी बांधवांनो, मी आज ओला दुष्काळ, शासनाची भूमिका आणि शेतकऱ्याची अपेक्षा या विषयावर माझे मत मांडणार आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. थोडक्यात सांगायचे तर निसर्गाच्या लहरीपणाचा फटका जेव्हा बळीराजाला बसतो तेव्हा जणू आभाळच फाटल्यासारखी स्थिती निर्माण होते. आज आपण एका गंभीर विषयावर चर्चा करत आहोत, तो म्हणजे ओला दुष्काळ. जेव्हा जेव्हा गरजेपेक्षा जास्त पाऊस पडतो आणि उभं पीक मातीमोल होतं तेव्हा त्याला आपण ओला दुष्काळ म्हणतो. ही स्थिती कोरड्या दुष्काळापेक्षाही भयंकर असते, कारण यात शेतकऱ्याचा खर्च झालेला असतो, मेहनत झालेली असते आणि पीक डोळ्यासमोर सोडून जाते. अशा संकटाच्या काळात शासनाची भूमिका ही केवळ पंचनामे करण्यापुरती मर्यादित नसावी, तर शासनाने खालील बाबींवर तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. नुकसानीचे पंचनामे डिजिटल पद्धतीने आणि उपग्रहाच्या मदतीने जलद करून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत जमा करावी. पीक विमा कंपन्यांच्या जाचक अटी शिथिल करून कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेळेवर भरपाई द्यावी, यासाठी शासनाने कडक पावले उचलावीत. ओल्या दुष्काळामुळे आर्थिक कणा मोडलेले शेतकऱ्यांचे चालू वर्षाचे कर्ज माफ करावे किंवा त्यांचे पुनर्गठन करावे. शेतकरी या देशाचा पोशिंदा आहे, तो कधीही भीक मागत नाहीये, तर तो आपला हक्क मागतोय. शेतकऱ्याच्या शासनाकडून काही प्रमुख अपेक्षा आहेत. केवळ कोरडी आश्वासने नकोत, केवळ कोरडी आश्वासने नकोत, तर पिकाच्या उत्पादन खर्चावर आधारित सन्मानजनक हेक्टरी मदत मिळावी. ज्या वर्षी नैसर्गिक आपत्ती येते त्या वर्षीचे शेतीपंपाचे वीज बिल पूर्णपणे माफ व्हावे. केवळ मदतीचे पॅकेज न देता भविष्यात अतिवृष्टीचा सामना करण्यासाठी शेतात पाण्याचा निचरा करणारी यंत्रणा, ड्रेनेज सिस्टीम उभारण्यासाठी तांत्रिक व आर्थिक सहकार्य मिळावे. आपण रोज जे अन्न खातो, भात, भाजी, फळ, धान्य, हे सर्व शेतकऱ्याच्या कष्टाचे फळ आहे. सर्वप्रथम शासनाने शेतकऱ्याला योग्य हमीभाव मिळेल याची खात्री केली पाहिजे. उत्पादन खर्चापेक्षा कमी दर मिळाल्यास शेतकरी अडचणीत येतो. त्यामुळे किमान किमान आधारभूत किंमत प्रभावीपणे राबवणे ही शासनाची जबाबदारी आहे. दुसरी महत्त्वाची भूमिका म्हणजे पाणी पुरवठा आणि सिंचन व्यवस्था. दुष्काळग्रस्त भागात जलसंधारण, कालवे, ठिबक व तुषार सिंचन इत्यादी योजना राबवून शेतकऱ्यांना पाण्याची कायमस्वरूपी सोय उपलब्ध करून देणे शासनाकडून अपेक्षित आहे. तसेच पीक विमा योजना, कर्ज सुविधा आणि कर्जमाफी या बाबी शेतकऱ्यांच्या अपेक्षांमध्ये अग्रस्थानी आहे. कर्जमाफी नाही मागणे कायम, हवा स्थैर्याचा मार्ग ठाम. कर्जमाफी नाही मागणे कायम, हवा स्थैर्याचा मार्ग ठाम. शासन शेतकरी हातात हात, तेव्हाच उभा राहील समृद्ध ग्राम. शासन शेतकरी हातात हात, तेव्हाच उभा राहील समृद्ध ग्राम. नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी विमा योजना सोप्या व पारदर्शक असाव्यात. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, सुधारित बियाणे, खतांचा योग्य वापर खतांचा योग्य वापर आणि प्रशिक्षण देणे ही सुद्धा शासनाची महत्त्वाची जबाबदारी आहे. कृषी विस्तार सेवांच्या माध्यमातून योग्य मार्गदर्शन मिळाल्यास शेतकरी उत्पादन आणि उत्पन्न दोन्ही वाढू शकते. तर शेवटी शेतकऱ्याची शासनाकडून एकच अपेक्षा आहे, सन्मानाने जगण्याची संधी. भीक नको, भीक नको, तर मेहनतीला न्याय हवा. योग्य धोरणे वेळेवर प्रामाणिक अंमलबजावणी झाली तर शेतकरी आत्मनिर्भर होईल आणि देश प्रगतीच्या मार्गावर राहील, प्रगतीच्या मार्गावर राहील. शेतकऱ्याच्या डोक्यावर वाढलेला कर्जाचा डोंगर त्यांना ऐश केली म्हणून झालेला नाही आहे. अरे, शेतकऱ्याच्या डोक्यावर वाढलेला कर्जाचा डोंगर त्यांना ऐश केली म्हणून झालेला नाही आहे, म्हणून झालेला नाही आहे. घाम गाळून सुद्धा त्याच्या घामाची किंमत मिळाली नाही म्हणून झालंय शासन. वैऱ्यासारखा वागतोय निसर्ग आणि धोरणाच्या खिंडीत गाडतंय शासन. शेतीचा खर्च हनुमानाच्या शेपटीसारखा वाढत चाललाय आणि शेतीमाल फुकट भावानं जातोय, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जुगारापेक्षा जास्त अनिश्चित झाली शेती, म्हणून मरतोय शासन शेतकरी. तरीही पुन्हा त्याच दमानं डाव मांडतोय. याला त्याची जिद्द म्हणावी, मजबुरी की वेडेपणा, तुम्हीच सांगा शासन, तुम्हीच सांगा शासन. शेतीप्रधान देशात शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली मरतोय. मोठ्या उद्योगपतींची लाखो कोटींची कर्ज माफ होत आहेत असं विरोधक म्हणतायत. शेतकऱ्यांची कर्ज देताना कृषी मंत्रीच म्हणतायत भिकारी आहे शासन. अनेकदा पाऊस झाल्यानंतर पंचनामे सुरू होतात, तोपर्यंत पीक मातीत मिसळलेले असते. शासनाने आधुनिक तंत्रज्ञानाचा, ड्रोनचा वापर करून 48 तासांच्या आत नुकसानीचे आकलन करणे गरजेचे आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची वाट न पाहता शासनाने आपत्ती निवारण निधीतून शेतकऱ्यांना तातडीची मदत पोहोचवणे ही शासनाची नैतिक जबाबदारी आहे. आजचा शेतकरी शासनाकडे दान मागत नाहीये. अरे, आजचा शेतकरी शासनाकडे दान मागत नाहीये, तो त्याचा अधिकार मागतोय. काय आहेत त्याच्या अपेक्षा, काय आहेत त्याच्या अपेक्षा? शेवटी एवढेच म्हणेन की शेतकरी जगला तरच देश जगणार आहे. शासनाने संवेदनशील राहून कागदी घोडे नाचवण्यापेक्षा प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्याला आधार द्यावा, तरच आपला बळीराजा पुन्हा उभा राहील. पाणी बी बियाणे योग्य दर बाजार इतकीच अपेक्षा शेतकऱ्याची. पाणी बी बियाणे योग्य दर बाजार इतकीच अपेक्षा शेतकऱ्याची. धोरणे ठरवताना लक्षात ठेवा, हीच खरी जबाबदारी शासनाची, हीच खरी जबाबदारी शासनाची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.